मित्रांनो नमस्कार, सर्वांचं स्वागत, खूप खूप शुभेच्छा. प्रश्न असा आहे की जे मेडिटेशन करू शकत नाहीत त्यांनी मनशांतीसाठी काय करावं? सतत मनात विचार चालू असतात, मन स्थिर होत नाही, मेडिटेशन करण्याचा प्रयत्न यशस्वी होत नाही, मन शांत बसू देत नाही, बरोबर? तेव्हा असे उपाय आहेत. व्हिडिओ पाहिल्यासारखा पाहू नका. हा अभ्यास वर्ग आहे, आपण आता सोबत करणार आहोत. काही उपाय इथे सांगणार आहे आणि एवढंच नाही तर करूनही दाखवणार आहे तुम्हाला, मला, आपल्याला सोबत हे प्रयोग करायचे आहेत. बघा, हा आरसा, हा एक स्टुडिओमध्ये, या मेडिटेशनच्या ध्यानाच्या स्टुडिओमध्ये असलेला एक सुंदर आणि मोठा असा छान असा आरसा आहे आणि याच्या समोर मला सराव करता येतो. बघा, एक सोपं साधं वाक्य, पण अशा प्रकारे वाक्य मनापासून म्हटल्यामुळे एखाद्या गोष्टी बरोबर एकरूप होऊन असं वाक्य जर म्हटलं तर लक्षात घ्या, आपल्या मेंदूमधली जी केमिस्ट्री आहे तीच बदलते. आपला मेंदू एकदम समाधान, आनंद अशा वातावरणात निघून जातो. तेव्हा आता पुढील 1 मिनिट मी तुम्हाला देत आहे. हे म्युझिक मी ऑन करतो, तुम्ही एक एक गोष्ट पहा आणि करा बघू. आणि असं करत असताना तुम्ही जेव्हा खरोखर कनेक्ट व्हाल, तुम्हाला जर ह्याचा अनुभव आला की माझ्या मनातली, माझ्या मेंदूची केमिस्ट्री बदलली, मला फार बरं वाटलं, एकदम माझा मूड स्विच झाला, तर तुम्ही या व्हिडिओ खाली असलेल्या कमेंटमध्ये मला लिहून कळवा. कराल एवढं? ठीक आहे. पुढचा प्रयोग सांगू. पुढचा प्रयोग असा आहे की डोळे बंद करा आणि 3 आवाज ऐका, पूर्ण मन ओतून ऐका. चांगला वाईट, छोटा मोठा, कुठलीही उपमा, कुठलीही नावं त्या आवाजाला देऊ नका. मनापासून 3 आवाज ऐका बघू.
फार छान. बघा, केवळ 10 सेकंदात अशा प्रकारे डोळे बंद करून आणि नाव न देता, चांगला वाईट, कर्कश, मधुर, कुठल्याही प्रकारे रिॲक्ट न करता फक्त 3 आवाज जर ऐकले, 10-15 सेकंद लागतात, क्षणभर मन शांत होईल, बरं वाटेल, शांत वाटेल, रिलॅक्स वाटेल. ओके, समजलं? पुढचा प्रयोग सांगतो. 2 गोष्टींचा वास घ्यायचा आहे. आता करू शकत असाल तर फार छान, वाटेल तर व्हिडिओ पॉज करा आणि 2 गोष्टींचा वास घ्या. घरात असाल तर लवंग आहे, वेलची आहे, अशा वस्तू निवडा ज्याचा सुंदर वास आहे, ज्याचा वास नीट घेता येऊ शकतो, अशा वस्तू निवडा. जेव्हा पूर्ण मन ओतून आपण वास घेत आहोत त्यावेळेला मन आनंदी होतं. मन थोडा वेळा करता वास घेण्याच्या अनुभवात गुंतत आणि निर्विचार होतं. एका प्रकारचं हे मेडिटेशनच झालं. पुढचा प्रयोग आता आपण सुरू करूया. आरशासमोर उभं राहायचं आणि उभं राहून स्वतःचा चेहरा बघायचा, चेहऱ्यावरचे हावभाव सुंदर करायचे, हॅपी करायचे. नुसतं दाखवण्याकरता हॅपी नाही करायचं, तर मनापासून कनेक्ट व्हायचं. आपण आनंदी असताना कसे दिसू असा प्रश्न वाटल्यास आपल्या स्वतःला विचारा आणि मग आपल्या आनंदी चेहऱ्याकडे आरशामध्ये बघा आणि स्वतःला सांगा मनोमन आपला चेहरा बघत असताना, मी शांत आहे, मी आनंदी आहे, सगळं काही चांगलं होणार आहे, सगळं काही मस्त होणार आहे. याचा फायदा आहे, मन शांत होतं, स्ट्रेस लेव्हल कमी होते, पल्स नॉर्मलला येतात, चेहऱ्यावरचा मनातला ताणतणाव कमी होतो, हलकं हलकं वाटतं, पुन्हा उत्साह निर्माण होतो. आणि आता अजून एक महत्वाचा प्रयोग हा तुम्ही करू शकता, तो म्हणजे शवासन करा. थोड्या वेळा करता शवासन करणं सोपं आहे.
केवळ 10-12 मिनिटं जर शवासन कराल तर 4 तास गाढ झोपेचा जो फायदा आहे तो तुम्हाला शवासनात मिळेल. आपल्या या स्टुडिओमध्ये शवासन ध्यान ऑडिओ अभ्यास अशा प्रकारे रेकॉर्डिंग सुद्धा करून मिळेल. सुरुवात त्याची तुमच्या नावानी अलगद हाक मारून होईल आणि हे 14 मिनिटाचं शवासन आहे, म्हणजे तुम्हाला शिक्षकांनी सांगितलं आणि तुम्ही केलं अशा प्रकारचा अनुभव मिळेल. रेकॉर्डिंग करून घ्यायचं असेल तर हा जो माझा नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसतो आहे 9323255455 याला तुम्ही एक व्हॉट्सअपला मेसेज पाठवा, शवासन माहिती. मग मी रिप्लाय मध्ये तुम्हाला कसं रेकॉर्ड करावं, कसं तुम्हाला मिळणार आहे याबद्दल सगळी माहिती तुम्हाला मी देईन. ओके, तेव्हा आज आपण कितीतरी प्रयोग केले. शेवटचा मुद्दा पण महत्वाचा मुद्दा, जर कार्यक्रम आवडला असेल मित्रमंडळी, मित्र परिवारातील लोकांना, नातेवाईकांना, त्यांनी सुद्धा अशा प्रकारे प्रयोग करून शांतता मिळवावी असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही हा कार्यक्रम त्यांना शेअर करा. तुमच्या मित्र परिवारातील सदस्य ज्यांना मेडिटेशन करायला त्रास होतो, अडचणी येतात, त्यांना तुम्ही हा कार्यक्रम आवर्जून शेअर करा.
रे.